त्याने वेश्या व्यवसाय करून खूप पैसा कमवला, पण त्याने कधीही आपल्या पूर्वजांची प्रा एकेकाळी तो ब्राह्मण आपल्या मुलाबाळांसह चौथे लग्न करण्यासाठी निघाला होता. वाटेत मध्यरात्री तो झोपला असताना मी माझी करोडो रुपयांची संपत्ती. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत गीतेच्या सातव्या अध्यायाचे महात्म्य. पाटलीपुत्र नावाचे एक शहर होते. त्या नगरात शंकुकर्ण नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याने वेश्या व्यवसाय करून खूप पैसा कमवला, पण त्याने कधीही आपल्या पूर्वजांची प्रार्थना केली नाही किंवा देवाचीही पूजा केली नाही. तो पैसा कमविण्यात खूप मग्न होता आणि नेहमी राजांनाच अन्न देत असे. एकेकाळी तो ब्राह्मण आपल्या मुलाबाळांसह चौथे लग्न करण्यासाठी निघाला होता. रात्र झाल्यामुळे ते सर्वे विश्रामासाठी वाटेमध्ये थांबले. वाटेत मध्यरात्री तो झोपला असताना कुठून तरी साप आला आणि त्याने त्याच्या हाताला चावले. चावल्याबरोबर त्याची अवस्था अशी झाली की मंत्र आणि औषधोपचार करूनही आपल्या शरीराचे रक्षण करणे अशक्य वाटू लागले. त्यानंतर काही क्षणातच त्याला त्याचा जीव गमवावा लागला. मग खूप दिवसांनी त्याचा जन्म सर्पयोनीत झाला. त्याचे मन पैशाच्या लालसेने बांधले गेले. पूर्वजन्माची घटना आठवून त्याला वाटले, मी माझी करोडो रुपयांची संपत्ती घराबाहेर गाडली आहे. या पुत्रांना त्याच्यापासून मुक्त करून मी स्वतः त्याचे रक्षण करीन. एके दिवशी सापाच्या योनीने त्रस्त होऊन वडील आत्मप्रेमाने आपल्या मुलांच्या स्वप्नात आले आणि त्यांनी आपला भाव व्यक्त केला. मग त्याचे पुत्र पहाटे उठले आणि मोठ्या आश्चर्याने एकमेकांशी बोलले. त्यापैकी मधला मुलगा हातात कुदळ घेऊन घरातून बाहेर पडला आणि त्याचे वडील सर्पयोनीत राहत असलेल्या ठिकाणी गेला. पैशाचे नेमके ठिकाण माहीत नसतानाही त्याने मार्कावरून त्याचे नेमके ठिकाण निश्चित केले आणि लोभी होऊन तेथे खोदण्यास सुरुवात केली. तेवढ्यात तेथे तो भयंकर साप आला आणि म्हणाला, अरे मूर्खा, तू कोण आहेस? का आला आहेस? माझ्या बिळाला का मोडतो आहेस आणि तुला कोणी पाठवले आहे? या सर्व गोष्टींचे उत्तर तू मला दे. सापाचे हे बोलणे ऐकून मुलगा म्हणाला, मी तुमचा मुलगा आहे. मी रात्री जे पाहिले ते पाहून मी थक्क झालो आणि उत्सुकतेपोटी सोने गोळा करण्यासाठी येथे आलो. आपल्या मुलाचे हे असे बोलणे ऐकून साप हसला आणि मोठ्या आवाजात स्पष्ट बोलू लागला, तू माझा मुलगा आहेस तर मला ताबडतोब बंधनातून मुक्त कर. मागच्या जन्मी पुरलेल्या संपत्तीसाठी मी सर्पयोनीत जन्मलो आहे. यावर मुलाने त्यांना विचारले की तुमची मुक्ती कशी होणार यावर मला उपाय सांगा, कारण मी सगळ्यांना सोडून आज रात्री तुमच्याकडे येथे आलो आहे. वडील म्हणाले, बेटा, गीतेच्या अमृताने भरलेल्या सातव्या अध्यायाशिवाय तीर्थयात्रा, दान, तपस्या आणि यज्ञ मला मुक्त करण्यास असमर्थ आहेत. गीतेचा फक्त सातवा अध्याय हा म्हातारपण आणि मृत्यू यासारख्या जीवनाचे दुःख दूर करणारा आहे.
हे मुला, माझ्या श्राद्धाच्या दिवशी सातवा अध्याय श्रद्धेने पाठ करणाऱ्या ब्राह्मणाला भोजन द्यावे. हे निःसंशयपणे मला मुक्त करेल. सर्पयोनीत असलेल्या वडिलांचे हे शब्द ऐकून सर्व पुत्रांनी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आणि त्याहूनही अधिक सर्व क्रियाकर्म केले. तेव्हा त्याच्या वडिलाने सर्पदेह सोडून दिव्य शरीर धारण केले आणि सर्व संपत्ती आपल्या पुत्रांच्या ताब्यात दिली. आपल्या वडिलांनी दिलेल्या धनाने पुण्यवान सर्व पुत्र खूप आनंदित झाले. त्यांची बुद्धी धर्मात गुंतलेली होती, म्हणून त्या धनाचा उपयोग विहिरी, तलाव, यज्ञ आणि मंदिरांसाठी केला. तसेच त्यांनी धनधान्यांची कोठारेही बांधली. त्यानंतर सातव्या अध्यायाचा अखंड जप केल्याने त्यांनाही मोक्ष प्राप्त झाला. असे आहे सातव्या अध्यायाचे महात्म्य, ज्याचे केवळ श्रवण केल्यानेही मनुष्य आपल्या सर्व संकटातून मुक्त होतो. गीतेचा सातवा अध्याय ज्ञानविज्ञानयोग आहे, ज्यामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञान म्हणजेच तत्त्वज्ञान आणि विज्ञान म्हणजे आध्यात्मिक ज्ञान यांची व्याख्या देतात. या अध्यायात श्रीकृष्ण परमेश्वराच्या विविध रूपांबद्दल, त्यांच्या शक्तींबद्दल आणि त्यांच्या वैशिष्ट्यांबद्दल विस्तृतपणे सांगतात. तसेच यामध्ये मनुष्याच्या आत्मज्ञानाच्या साधनेची प्रक्रिया आणि ईश्वराशी एकरूप होण्याचा मार्ग दर्शवला आहे. या अध्यायाच्या श्लोक एक ते अकरामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की या संपूर्ण सृष्टीमध्ये त्याच्याच अस्तित्वाची आणि शक्तीची व्यापिता आहे. ज्ञान म्हणजे तत्त्वज्ञान, जे आत्मा आणि परमात्म्याचा साक्षात्कार करणारे आहे. विज्ञान म्हणजे ईश्वराच्या अव्यक्त शक्तीचा गूढ ज्ञान, ज्याने संपूर्ण सृष्टीचे निर्माण, पालन आणि संहार घडवले आहेत. श्रीकृष्ण सांगतात की परमेश्वराच्या शक्तीला ओळखून योग्य मार्गाने त्याच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करणाऱ्या भक्तांना मोक्ष प्राप्त होतो. या अध्यायामध्ये श्लोक बारा ते वीसमध्ये श्रीकृष्ण स्पष्ट करतात की त्यांची प्रमुख शक्ती दोन प्रकारची आहे. शुद्धा म्हणजे सात्विक शक्ती, या शक्तीचा उपयोग सृष्टीच्या निर्माणासाठी होतो. अपवित्रा म्हणजे तामसिक शक्ती, या शक्तीचा उपयोग सृष्टीचा संहार किंवा विघटन करण्यासाठी होतो. यावेळी श्रीकृष्ण सांगतात की परमेश्वर आपली दिव्य रूपे प्रत्येक स्थळात, प्रत्येक क्षणात प्रकट करतो. या अध्यायातील श्लोक एकवीस ते तीसमध्ये श्रीकृष्ण त्यांना सांगतात की जे मनुष्य परमेश्वराला शरण जातात त्यांना त्यांची सर्व रूपे ओळखता येतात. परमेश्वराच्या भक्तीची सर्वश्रेष्ठता सांगताना श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जो भक्त शुद्ध हृदयाने निष्काम भावने त्याची पूजा करतो तोच परमेश्वराच्या शरण जातो. सर्व जीव परमेश्वराच्या इच्छेनुसार कार्य करत आहेत, म्हणून त्याच्याशी संबंध साधणे हे सर्वोत्तम आहे. याच अध्यायातील श्लोक एकतीस ते बेचाळीसमध्ये श्रीकृष्ण सांगतात की ज्ञान आणि विज्ञान हे एकमेकांच्या पूरक आहे. ज्ञान जे जीवनाचे तत्त्वज्ञान आणि आत्मज्ञान असते.
विज्ञान, जे ईश्वराच्या अव्यक्त रूपाचे गूढ ज्ञान असते, ज्यामुळे भक्त आणि साधक आपल्या पथांवर आणखी जागरूक होतो. ते स्पष्ट करतात की जो मनुष्य परिपूर्ण भक्ती, साधना आणि ज्ञानाच्या मार्गाने पुढे जातो त्याला नक्कीच परमात्म्याचा अनुभव होतो. ज्ञान म्हणजे तत्त्वज्ञान आणि विज्ञान म्हणजे ईश्वराच्या शक्तीबद्दलचे गूढ ज्ञान. दोन्हीच परमात्म्याशी एकरूप होण्याच्या मार्गावर महत्त्वपूर्ण आहे. परमेश्वराला शरण जात असलेला भक्त त्याच्या कृपेने परमात्म्याशी एकरूप होतो. भक्ती आणि श्रद्धेच्या माध्यमातून ज्ञान आणि विज्ञान मिळविता येतात. परमेश्वराच्या शक्तिशाली रूपांचा अभ्यास करून प्रत्येक मनुष्य त्याला समर्पित होऊन साधना करतो आणि त्याचे अंतिम लक्ष्य मोक्षप्राप्तीसाठी असते. ज्ञानविज्ञानयोग अध्याय आणि ईश्वर ज्ञानाची एकात्मता स्पष्ट करतो. श्रीकृष्ण भक्तांना सांगतात की ज्ञान आणि विज्ञानाच्या माध्यमातून आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो. भक्ती आणि ईश्वराच्या सर्वोच्च रूपाची ओळख करून मनुष्य आपल्याला शाश्वत सुख आणि मोक्ष प्राप्त करू शकतो. तर असे होते गीतेच्या सातव्या अध्यायाचे महात्म्य. तर आज आपण इथेच थांबूयात. भेटूया पुढील भागामध्ये नवीन अध्यायासह. धन्यवाद.